नमस्कार. आपणास व आपल्या कुटुंबियास दीपावलीच्या मनस्वी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ही दीपावली तेजोमय, यशोमय अशा पद्धतीचे आपणास जावो याच मनोकामना. खऱ्या अर्थानं महाराष्ट्र राज्यामध्ये अतिवृष्टीमुळं शेतकऱ्यांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. हा सुद्धा दुःखाची किनार या दीपावलीला असल्यामुळे आपण आपल्या उपेक्षित वंचित शेतकरी बांधवासाठी काही करू शकतो का, यासाठी आपण फटाकेमुक्त दीपावली म्हणून फटाकेमुक्त दीपावली म्हणून ते पैशाची बचत करून उपेक्षित आपल्या शेतकरी कष्टकरी बांधवांना आपण मदत करावी. स्त्री शक्ती न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपणास मी आप- हे आवाहन करीत आहोत. स्त्री शक्ती चॅनलच्या असंख्य वाचकांना मनस्वी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कष्टकरी संघर्ष महासंघ महाराष्ट्र यांच्या माध्यमातून आपणा सर्वांना पुन्हा एकदा मनस्वी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ई दीपावली पर्यावरणपूरक कशा पद्धतीने होईल याची सुद्धा आपण काळजी घ्यावी. पुन्हा एकदा सुरक्षित राहा, शांत राहा. धन्यवाद.